नमस्कार आणि महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana ही महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि लोकप्रिय ठरलेली ही योजना आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय आणि या योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र लाभार्थी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जातात. या योजनेमुळेच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठा विजय मिळाल्याचंही बोललं जातंय. मात्र या योजनेचा अनेकांनी गैरफायदा झाल्याचंही उघड होत आहे. योजनेच्या निकषांमध्ये न बसणाऱ्या अनेक महिलांनीही आर्थिक लाभ घेतल्याचं समोर आलंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. त्यामुळे अशा लाभार्थी विरोधात गृह चौकशीला सुरुवात करण्यात आता आलेली आहे. तर लाडक्या बहिणींची आता गृह चौकशी करायला सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभ घेतलेल्या तब्बल सव्वीस लाख महिलांची गृह चौकशी होणार आहे. एका घरामध्ये दोन पेक्षा जास्त महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नाही. मात्र दोन पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतलेल्या तब्बल सव्वीस लाख महिलांची यादी महिला व बाल कल्याण विभागाने आता तयार केलेली आहे.